जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद आवाज आवाज Janta thanedar news.
जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद Janta thanedar News.
संगमनेर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक नऊ मधून बाळासाहेब माताडे यांचा अपक्ष अर्ज दाखल. बाळासाहेब सहादू माताडे यांनी सतरा नोव्हेंबर रोजी उमेदवारी अर्ज भरला. संगमनेर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक नऊ मधील राजकीय हालचालींना वेग आला आहे. सुकेवाडी रोड, माताडेमळा येथील रहिवासी असलेले बाळासाहेब सहादू माताडे यांनी आज सतरा नोव्हेंबर रोजी प्रभाग क्रमांक नऊ मधून आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. बाळासाहेब माताडे यांच्या उमेदवारी अर्जामुळे प्रभाग क्रमांक नऊ मधील लढत आता अतिशय रंगतदार होणार. प्रस्थापित राजकीय पक्षाच्या उमेदवाराविरुद्ध माताडे यांनी अपक्ष रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला आहे. नगरसेवक पदाच्या या महत्त्वाकांक्षी निवडणुकीसाठी त्यांनी आवश्यक ती सर्व कागदपत्रे जोडून निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे आपला अर्ज सादर केला. माताडेमळा परिसरात जनसंपर्क असलेले बाळासाहेब माताडे अपक्ष उमेदवार म्हणून किती प्रभावी ठरतात आणि ते मतांचे विभाजन कसे करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये राजकीय समीकरणे तयार होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. निवडणूक निर्णय अधिकारी लवकरच अर्जाची छाननी करून वैध उमेदवाराची अंतिम यादी जाहीर करतील. जनता ठाणेदार न्यूजसाठी सचिन भागवत, संगमनेर.
प्रभाग क्रमांक नऊमधील जनतेने, लोकांनी आपल्याला काम करण्याची संधी द्यावी आणि उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी त्यांनी आम्हाला प्रोत्साहन दिलेलं आहे आणि काम करण्याची पण संधी दिलेली आहे. त्या अनुषंगाने लोकांनी त्याला आपल्याला सपोर्ट केला पाहिजे आणि करणार आहेत लोक. प्रभाग क्रमांक नऊमधील नागरिकांनी म्हणून लढण्यासाठी संधी दिलेली आहे आणि ते लोकांचे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी त्यांनी मला कामं देऊन प्रोत्साहन द्यावं आणि ते सोडवण्यासाठी मी त्यांचं कायम हे राहील, ऋणी राहील.